Delhi Capitals, Rishabh पंतचा काय इम्पॅक्ट असेल?
की बहुतेक किपिंग नाही करणार आहे. सस्पेन्स मूवी सारखा आहे. जेव्हा इन्फॉर्म असतो तो वॉर्नरला पण पाठी ठेवतो स्ट्राईक रेटमध्ये.
हम्म. जट बुद्धीचा एक थोडा फायदा असतोच, ते इतके फ्री असतात ना की अरे देखा जाएगा
हम्म ते आणि तसंच पाहिजे. स्पोर्ट्समॅन जास्त विचार करणार असेल तर मग तो ऍव्हरेज प्लेअर बनून जातो.
बनून राहतो. करेक्ट. हर्षल पटेल आरसीबी मधून पंजाब किंग्स, की सायनिंग?
हम्म. हो, बॉलिंग करत जसं पूर्वीसारखं हर्षल पटेल स्लो, त्याचे ninety percent ball slow delivery असं तसं करत राहिला तर की सायनिंग. मग ते बाकी सगळे कमी विचार करून महान होणं हे ऍक्च्युली फॉर्म्युला आहे, कमी विचार महानता.
Coming to Delhi Capitals, same परिस्थिती आपली रिषभ पंत ची पण आहे. He played his last game in साधारण डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये त्यांनी त्याचा लास्ट गेम खेळला. त्याच्यानंतर एक अपघात झाला आणि असं सगळं. त्याच्यानंतर आत्ता काय एका आठवड्यापूर्वी बहुतेक त्यांना मॅच फिट म्हणून डिक्लेअर केलंय.
हम्म.
तर हाऊ कसे रिषभ पंतचा काय इम्पॅक्ट असेल टीम मध्ये, प्लेइंग इलेव्हन मध्ये असेल का, आणि जर असला तर काय इम्पॅक्ट असेल?
एक आपण थोडं सर्टनली एक गोष्ट बोलू शकतो की बहुतेक किपिंग नाही करणार आहेत असं वाटतं, नाही करणार आहेत.
नाही करणार. ओके ओके
आणि बॅटिंग इम्पॅक्ट सब म्हणून येतील का? मला असं वाटतं समजा फक्त बॅटिंग म्हणून खेळत असेल तर मग त्यांना प्रिझर्व करतील फिटनेस व्हायला आणि इम्पॅक्ट सब अनलेस कोणी दुसरा एक जास्त अट्रॅक्टिव्ह ऑप्शन आहे. तर रिषभ पंतचं एकच सांगता येईल की आपल्याला काही माहित नाही, सस्पेन्स मूवी सारखं आहे. आणि जे काय आपण ऐकतो की Rishabh Pant will play the full season किंवा एक, सगळीकडे लक्ष द्यायचं नाही, कारण आयपीएलच्या आधी खूप अशा गोष्टी बोलल्या जातात आणि it could be mind games also, commercial angle पण असतो ipl ला खूप, की रिषभ पंत फिट आहेत, रेडी आहेत म्हटल्यावरती थोडंसं ब्रँड व्हॅल्यू पण तयार होतो टीमचा आणि त्यांचा पण.
हे बोलल्या जातात. हम्म तयार होते त्याची. करेक्ट करेक्ट.
तर जेव्हा ipl चालू होईल, रिषभ पंत येतील, तेव्हा आपल्याला कळेल की किती फिट आहे.
की किती फिट आहे आणि किती अजिलिटी परत आली आहे.
हम्म.
अक्षर पटेल
हम्म.
काय रोल यावर्षी, because Rishabh Pant अशा परिस्थितीत असणार आहे, तर एखादा प्लेअर जो इंडिया कॅप्ड प्लेअर आहे त्याच्या खांद्यावरती किती जबाबदारी असू शकते?
मला वाटतं त्यांच्यावरती बॉलिंगची जबाबदारी असेल, कारण दोन चांगले स्पिनर्स आहेत दिल्ली कॅपिटल्सकडे, कुलदीप यादव इन फॉर्म, अक्षर पटेल. आणि बॅटिंगमध्ये टॉप थ्री हे त्यांचे मेन हेवी वेट्स असणार आहेत, शॉ, वॉर्नर आणि मिचेल मार्श. तर अक्षर पटेलची batting will be a bonus, पण बॉलिंग करायला लागेल, कारण स्पिनर्स मध्ये फक्त ते दोघं आहेत.
येस
आणि किपिंग रिषभ पंत करणार नाही म्हणून ट्रिस्टन स्टब्स म्हणून एक प्लेअर त्यांनी घेतलाय, बहुतेक त्याला ऑपॉर्च्युनिटी मिळेल आणि थोडा एक्साइटिंग प्लेअर आहे, मुंबई इंडियन्स कडे होता तो.
होता.
तर समजा त्याला ब्रेक अवे प्लेअर म्हणतात ना की अगदी त्याला एकदम फॉर्म मिळाला त्याला की ipl मध्ये एक सेन्सेशनल सीझन गेलं, तर मग दिल्ली कॅपिटल्स त्याचा खूप फरक पडेल.
एक दहशत तयार होऊ शकते, जसे मागच्या वर्षी मुंबईनं कॅमेरून ग्रीनने तयार केली होती.
हो, बरोबर.
तो आला की असं वाटायचं, बाबा तू <laughs> मारशील खूप, त्यामुळे तू सावकाश घे.
हम्म
विथ रिगार्ड्स टू आता तुम्ही म्हणाल की पृथ्वी शॉ, पृथ्वी शॉ ला आपण प्लेइंग इलेव्हन मध्ये रिकी पॉन्टिंग बघत असेल.
हम्म थोडस प्रेशर असणार आहे. लास्ट ipl मध्ये एवढं खास काही खेळले नाही, पण कॉम्पिटिशन नाहीये त्याला. टीम मध्ये बघाल तर मग थोडेसे नवीन एक दोन प्लेयर्स आहेत आणि पृथ्वी शॉचा डेंजर हा आहे की तो जेव्हा इन्फॉर्म असतो तो वॉर्नरला पण पाठी ठेवतो स्ट्राईक रेटमध्ये. बरेच पार्टनरशिप आपण ipl मध्ये बघितले जेव्हा वॉर्नर आणि ते एकत्र आहेत आणि पंच्याहत्तर शंभर रन झालेत आणि ह्याचा स्ट्राईक रेट वॉर्नर पेक्षा बेटर आहे.
जबरदस्त. हो,
तर कुठे ना कुठे ते एक I think respect असेल, तो ते एक म्हणतात ना भीती जी आहे पृथ्वी शॉची की समजा ह्याची आज जे बॅटिंग फॉर्म मध्ये आली तर मग प्रॉब्लेम.
बॅट लागली तर लागली,
हा, करेक्ट करेक्ट, तोच मी लाईन शोधत होतो.
<laughs>
बॅट लागली तर टीम समोरच्या टीमची वाट.
वाट लागली असं होऊ शकतं. एक दिल्लीमध्ये मागच्या वर्षी कारण पृथ्वी शॉचा सीझन चांगला नाही गेला आणि खूप सारं डिपेंडन्सी असते टॉप ऑर्डर बॅट्समॅन वरती, एवढीच डिपेंडन्सी यावेळेस आपण बघतोय पृथ्वी शॉला.
हो, पण त्याच्यावरती मला वाटत नाही डिपेंडन्सी टीम मॅनेजमेंट दाखव दाखवतील, कारण त्यांना माहिती आहे पृथ्वी शॉ थोडासा हिट अँड मिस प्लेअर आहे. तर मिचेल मार्श हा एक त्यांचा खूप महत्वाचा प्लेअर होणार आहे. वॉर्नर थोडस हल्ली वेगळे खेळतात, थोडस अँकर सारखे खेळतात आणि टी ट्वेंटी मध्ये मला वाटतं अँकरची बिलकुल गरज नाहीये.
ऑलराऊंडर, येस,
तर मिचेल मार्शवर खूप डिपेंड होईल आणि त्यांच्यामध्ये ती अबिलिटी आहे की शंभर रन करते चाळीस बॉलमध्ये. तर मिचेल मार्श त्यांचा माझ्या मते बॅटिंग लाईनअप मध्ये सर्वात इम्पॉर्टंट प्लेअर तो आहे.
लाईनअप मध्ये. आणि तुम्ही आता अँकर हा शब्द वापरला तर दिल्ली कॅपिटल्सचा अँकर कोण असेल? महत्वाचा प्लेअर जो सगळे सामने खेळेल आणि अँकर सारखा एक त्याचा रोल असणार आहे.
बॅटिंग लाईनअप बघितली तर पहिले चारच आहेत. ऋषभ पंतला त्याच्यात धरला तर, आणि मग नंतर अक्षर समजा बॅटिंग वरती थोडस अक्षर पटेल समजा काहीतरी प्रॉब्लेम झाला, लवकर आउट वगैरे झाले, तर मग त्याला तो रोल खेळायला लागेल अक्षर पटेलला, कारण ऋषभ पंत आपल्याला माहित नाही काय होणार आहे.
धरलं अक्षर पटेल.
तर अँकर पहिल्या तीन मध्ये तिघही अँकर नाहीये. डेव्हिड वॉर्नर ऍक्च्युअली बोलता बोलता स्ट्राईक झालं की डेव्हिड वॉर्नर ती तो रोल खेळेल थ्रू आउट the season. म्हणजे शॉला लायसन्स असेल की बिंदास जाऊन मार, मिचेल मार्शला पण असेल आणि ट्रिस्टन स्टब्स समजा खेळलं तर त्याला पण.
अक्षर पटेल, कुलदीप यादव दोन्ही लेफ्ट आर्म, किती मोठा ऍडव्हान्टेज?
अक्षर पटेल आणि कुलदीप यादव दोन वेगवेगळ्या स्टाईलचे बॉलर्स आहेत, तर चांगल्या पिचवर कुलदीप यादवची खूप व्हॅल्यू जाणवेल, पण ग्राउंड थोडंसं मोठं पाहिजे, कारण हे थोडे फ्लाईट देणारे आता थोडंसं क्विक बॉलिंग करतात, पण छोटं ग्राउंड असेल, समजा कोटलाला खेळत असतील होम मॅचेस, तर थोडासा रिस्क असतो.
हो हा
पण पिच टर्निंग असेल आणि किंवा ड्राय असेल आणि ग्राउंड मोठं असेल अहमदाबादला फॉर एक्झाम्पल, तर मग कुलदीप यादव तुम्हाला विकेट देईल मध्ये, आणि मध्ये विकेट घेणं is almost like winning the match मध्ये, तर ते एक ऍडव्हान्टेज.
हो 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 पंजाब किंग्स, पंजाब किंग्सचे जे ओव्हरसीज प्लेयर्स आहेत, मागच्या वर्षी एस्पेशली रबाडा आहे किंवा सॅम करन आहे, ते एवढा नाही इम्पॅक्ट करू शकले जेवढा ते they are known to. किती ते सॅम करन आला तर तो बॅटिंग मध्ये परफॉर्म करतो, बॉलिंग मध्ये परफॉर्म करतो. रबाडा आला की एक त्याची एक एक धास्ती बसते ना बॅटरला की तो येणार आणि टाकणार आणि विकेट घेणार, असे मागच्या वर्षी परफॉर्म झाले नाहीये. तर या वर्षी ते कोणाकडे बघतायत overseas players especially?
Actually overseas players त्याच्यात जे फॉर्म मध्ये आले नाही त्याच्यात लियम लिव्हिंगस्टन पण एक प्लेअर आहे, कारण अबिलिटी खूप आहे. जॉनी बेअरस्टो यावेळी असतील अगदी पूर्ण सीझन अवेलेबल, तर डेंजरस प्लेयर्स आहेत, पण परफॉर्मन्स त्यांच्याकडे एवढा आला नाहीये. तर ते मला असं वाटतं की एक खूप बोलणं असं होतं की पंजाब किंग्स जे कल्चर आहे ओव्हरऑल, म्हणजे सारखं ते चॉपिंग अँड चेंजिंग होतं आणि कॅप्टन बदलत असतात वगैरे, त्याच्यामुळे थोडंसं मला असं वाटतं जसं रिलॅक्स एक ऍटमॉस्फिअर पाहिजे, सिक्युअर, जसं सीएसके मध्ये असेल किंवा मुंबई इंडियन्स, तर तसं क्रिएट झालं तर मग पंजाब किंग्स कडे एक्साइटिंग फॉरेन ऑप्शन्स आहेत.
गरज असतात. हो हा
त्यांचे इंडियन प्लेयर्सनी पण चांगली परफॉर्मन्स दिले. अर्शदीप सारखा एक त्यांच्याकडे बॉलर आहे, म्हणजे ऋषी धवन आहे आणि मग शिखर धवन पण, प्रभसिमरन सिंगनी पण चांगला परफॉर्मन्स दिला.
ऋषी
ओव्हरऑल टीम मस्त आहे. राहुल चहर ज्याच्याबद्दल बोलत होतो ते त्यांच्याकडे आहेत, पण फॉरेन प्लेयर्सचा फॉर्म येणं फार इम्पॉर्टंट आहे.
बोलत होते ते,
आणि फॉरेन प्लेयर्स जे आहेत ते थोडेसे जरा मी हॉट अँड कोल्ड जे म्हणतो सारखं, हा वर खाली खूप त्यांचं होतं.
वर खाली झाले
लियम लिव्हिंगस्टन म्हणजे इतका इंटरनॅशनल लेवलवर त्यांचा फॉर्म चांगला असतो, पण एक वर्ष खेळले चांगले, नेक्स्ट इयर खास नाही.
झाले नाही,
तर ते थोडस म्हणजे मला असं वाटतं की थोडं प्रार्थनाच करायला लागेल की याचा फॉर्म येऊ दे, मग थोडी कम्पिटेटिव्ह टीम होईल.
येऊ दे. येस येस एक हर्षल पटेल आरसीबी मधून पंजाब किंग्स की सायनिंग.
हो, ऑल्दो हर्षल पटेल जेव्हा इंडियाला खेळला तर थोडंसं मला असं वाटतं की जरा त्यांचा जो स्लोअर बॉलचा जो एक मेन त्यांचं अस्त्र होतंय त्याच्यावरचा कॉन्फिडन्स गेलाय, कारण ते इंटरनॅशनल लेवल स्लोअर बॉल टाकले का ते You know batting quality जरा बेटर असते.
हा हा बेटर असते.
तर लास्ट जो हर्षल पटेल आपण बघितलं ते जास्त सीम अप बॉलिंग करत होते. तर पूर्वीसारखं हर्षल पटेल स्लो, त्याचे ninety percent ball slow delivery असतं, तसं करत राहिला तर की सायनिंग मग ते सीम बॉलिंग एक चांगली होऊन जाते. रबाडा, अर्शदीप आणि हर्षल.
हर्षल पटेल. शिखर धवन वरती किती डिपेंडंट आहे? कारण त्या अँकरच वाटतो की शिखर धवन आला, खेळला खेळला खेळला, शिखर धवन गेला की असं वाटतं की अरे पुढे कोण? प्रभसिमरन सिंग मागच्या वर्षी खूप चांगला खेळला, पण शिखर धवन आणि परत मोठा गॅप, मागच्या वर्षी टी ट्वेंटी, डायरेक्ट या वर्षी टी ट्वेंटी.
हो हो हम्म. मला असं वाटतं की शिखर धवन perhaps at this stage ज्या तऱ्हेने ओपनिंग बॅट्समन आले टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये, फिफ्टी ओव्हरमध्ये, टेस्ट क्रिकेटमध्ये, कुठे ना कुठे आता रिलॅक्स असतील की आपल्याला इंडियाला खेळायचे चान्सेस कमी झाले. आणि तेव्हा जेव्हा नथिंग टू लूज असतं ना, आपण रियालिटी शो मध्ये बघतो गाण्याच्या की जेव्हा एक कॅन्डिडेट बाहेर होतो आणि त्याला म्हणजे एक लास्ट गाणं गाव आणि ते त्यांचं बेस्ट गाणं असतं, तर कुठे ना कुठे असं वाटतं शिखर धवनचं तसं होईल.
चाललो ते बेस्ट असतं.
आणि फिटनेस ते खूप त्याच्यावर काम करतात, तर फिटनेस आहे त्यांच्याकडे आणि फ्री माइंड जे आहे आता त्याच्याने फायदाच होईल त्यांना पण आणि पंजाब किंग्स.
हम्म जट बुद्धीचा एक थोडा फायदा असतोच, ते इतके फ्री असतात ना की अरे देखा जाएगा
हम्म आणि तसंच पाहिजे. स्पोर्ट्समॅन जास्त विचार करणार असेल तर मग तो ऍव्हरेज प्लेअर बनून जातो. हो, जास्त विचार करणार एकच महान प्लेअर मी बघितलं, राहुल द्रविड.
बनून राहतो. Correct correct.
बाकी सगळे कमी विचार करून महान होणं हे ऍक्च्युअली एक फॉर्म्युला आहे, कमी विचार महान.
आजची ही सगळ्यात की गोष्ट आपल्याला सरांनी सांगितलेली आहे की ज्यांना कोणाला क्रिकेटर व्हायचं, इंटरनॅशनल लेवलला खेळायचंय, त्यांनी विचार करू नका.
या पहिलं म्हणजे की खूप शाळेत फेल व्हावं, दहावी कंप्लीट नाही करावी, जास्त अभ्यास करू नये, मग क्रिकेटमध्ये सक्सेस.
येस, <laughs> करू नये. जसं इंजिनिअरिंगची स्टुडंट क्रिएटिव्ह फील्ड मध्ये पटकन येतात तसे.
बरोबर.